नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत गट अ, ब आणि क पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये अधिकारी, कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, ड्रायव्हर, फार्मासिस्ट आणि टेक्निशियन यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. विशेष म्हणजे S C, S T, physically disabled आणि वुमेन कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. महाराष्ट्रातच उमेदवारांना या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे. एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. तुम्ही दहावी असाल, बारावी असाल किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असाल, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत गट अ, ब आणि क संवर्गातील विविध पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. Central Council for Research in Homeopathy या ॲटोनॉमस बॉडीमार्फत ही पदभरती केली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो कोणकोणती पदं असणार आहे, किती पगार दिला जाणार आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असावं, हे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. पहिलं गट अ संवर्गाचं पद आहे रिसर्च ऑफिसर होमिओपॅथी, ज्यासाठी छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. बारा जागा असणार आहे. चाळीस वर्षापर्यंत तुमचं वय आणि होमिओपॅथीतनं एम डी असलेल्या उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल किंवा स्टेट रजिस्ट्रेशन तुमचं या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे रिसर्च ऑफिसर अँडोक्रेनॉलॉजी हे पद असणार आहे, त्यासाठी छप्पन्न शंभर ते एक सत्याहत्तर पाचशे या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. एक जागा असणार आहे. चाळीस वर्षादरम्यान वय आणि दिलेल्या विषयातनं मास्टर पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर गट अ संवर्गाचं तिसरं जे पद आहे रिसर्च ऑफिसर पॅथॉलॉजी हे पद असणार आहे आणि यासाठी देखील छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. याही पदासाठी मित्रांनो एक जागा असणार आहे. चाळीस वर्षादरम्यान उमेदवारांचं वय आणि पॅथॉलॉजीतनं एम डी उमेदवारांची या पदासाठी अनिवार्य असणार आहे. आता या गट अ संवर्गाच्या पदाबरोबरच गट ब संवर्गाचे आणि क संवर्गाचे देखील पदं या ठिकाणी भरले जात आहे. पहिलं पद आहे गट ब संवर्गाचं ज्युनियर लायब्ररियन, एक जागा असणार आहे. पंचवीस वर्षादरम्यान उमेदवारांचं वय असणं या पदासाठी आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त लायब्ररी सायन्समधनं पदवी आणि एक वर्षाचा दिलेल्या विषयातनं अनुभव या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे.
त्यानंतर मित्रांनो, गट क संवर्गाचे देखील पद या ठिकाणी भरले जात आहे. पहिलं पद आहे फार्मासिस्ट, ज्यासाठी उमेदवारांना एकोणतीस हजार शंभर ते ब्याण्णव हजार तीनशे या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. तीन जागा असणार आहे आणि यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते पंचवीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. दिलेल्या विषयातनं बारावी तुमची असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त होमिओपॅथी फार्मसीमधनं डिप्लोमा या पदासाठी मागितलेला आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे एक्सरे टेक्निशियन आणि या पदासाठी देखील एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. एक जागा असणार आहे ज्यासाठी पंचवीस वर्षापर्यंत उमेदवारांचं वय आणि एक्सरे टेक्नॉलॉजीमधनं सर्टिफिकेशन म्हणजे तुमचा एक्सरे टेक्नॉलॉजीचा दोन वर्षाचा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कोर्स जो आहे तो पूर्ण असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. या व्यतिरिक्त एक वर्षाचा एक्सरे प्लांट हँडलिंगचा अनुभव उमेदवारांकडे या पदासाठी मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं पद जे आहे लोअर डिव्हिजन क्लर्क, या पदासाठी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. सर्वाधिक जागा सत्तावीस जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी बारावी तुमची कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कोणत्याही शाखेतून पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त पस्तीस वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा तीस वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड उमेदवारांकडे या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे. शेवटचं पद आहे ड्रायव्हर हे पद आहे आणि या पदासाठी एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे याच स्केलनुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. दोन जागा असणार आहे. पंचवीस वर्षापर्यंत वय आणि कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं या पदासाठी आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, उमेदवारांकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन आणि दोन वर्षाचा दिलेल्या फील्डचा अनुभव असणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, गट अ, ब आणि क संवर्गातील विविध पदं या ठिकाणी कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. आता यामध्ये जे वय मी तुम्हाला वरती सांगितलं आहे हे जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी होतं. यामध्ये एस सी एस टीच्या उमेदवारांसाठी पाच वर्ष, ओबीसीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात येणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघू शकता. यामध्ये गट अ संवर्गाचे जे पद आहे त्यासाठी एकशे पन्नास गुणांची सी बी टी टेस्ट तर तीस गुणांचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. मात्र गट ब आणि गट क संवर्गाच्या पदांसाठी कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी नसणार आहे. फक्त शंभर गुणांची सी बी टी घेऊन उमेदवारांची निवड जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. एक्झाम जी आहे ती हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये उमेदवारांची घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी उमेदवारांचे झिरो पॉईंट पंचवीस मार्क कापले देखील जाणार आहे. सी बी टी एक्झाम जी आहे ती मल्टिपल चॉईस क्वेश्चनची असणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे.
यामध्ये मित्रांनो, गट अ संवर्गाच्या पदांसाठी एकशे वीस मिनिट तर गट ब आणि क संवर्गाच्या पदांसाठी नव्वद मिनिट इतका अवधी उमेदवारांना सी बी टी एक्झामसाठी दिला जाणार आहे. यामध्ये general O B C E W S कॅटेगरीच्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्के तर बाकी उमेदवारांना चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतरच उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी बोलावलं जाणार आहे. आता हे वरती जे काही पदं दिलेले आहे या पदांपैकी लोअर डिव्हिजन क्लर्क हे जे पद आहे या पदासाठी मात्र उमेदवारांची स्किल टेस्ट म्हणजेच टायपिंग टेस्ट देखील घेतली जाणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, गट अ संवर्गाच्या उमेदवारांसाठी अनरिझर्व्ह असेल, ओबीसी किंवा ई डब्ल्यू एस हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर बाकी उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. अशाच पद्धतीने गट ब आणि क संवर्गाच्या उमेदवारांसाठी देखील तुम्ही परीक्षा शुल्क या ठिकाणी बघू शकता. यामध्ये अनरिझर्व्ह, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी पाचशे रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. आता हे जे परीक्षा शुल्क आहे हे उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option उमेदवार वापरू शकता. भारतातील विविध शहरांमध्ये उमेदवारांची एक्झाम घेतली जाणार आहे. महाराष्ट्रातून असाल तर मुंबई हे तुमचं एक्झाम सेंटर असू शकणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातच उमेदवारांना या पदांसाठी एक्झाम देण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, तिथे जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D password तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D password घेऊन तुम्हाला संपूर्ण वैयक्तिक माहिती, एज्युकेशनल माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती द्यायची आहे आणि संपूर्ण तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना वाचून घ्यायच्या आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे. बाकी अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.